नमस्कार, मी Rahul Kulkarni. Konkan अफाट आहे ते माहिती आहे, पण जागतिक वारसा स्थळाच्या ठिकाणी मी उभा आहे हो. 62 एकरवरचा हा धामापूरचा तलाव आहे आणि हा हम्पी राजवटीशी निगडीत आहे. म्हणजे विजयनगरच्या साम्राज्याने याची उभारणी केली होती असा उल्लेख आहे. आणि हा मातीचा बंधारा आहे. मी विचारलं याची रुंदी किती आहे, साधारणतः एक 15-20 मीटर इतकी ती असावी, है ना?
हो.
आणि मला सांगतीलच हे इथले स्थानिक लोक. मासे बघा ना, वा. आणि हा असा जो बॅकवॉटर आहे, 7-8 किलोमीटरचा बॅकवॉटर आहे. आणि हे जे जंगल आहे त्या जंगलाचा संबंध आपल्या कान्होजी आंग्रेंशी आहे. नमस्कार, तुमचाच द्या परिचय करून आता तुमचा.
नमस्कार. माझं नाव मोहम्मद शेख.
मग तुमची काही पाणी वाटप संस्था आहे का पण पर्यावरणाशी निगडीत आहे?
नाही, आमची जी संस्था आहे ही एज्युकेशनवर निगडीत आहे.
बर.
युनिव्हर्सिटी ऑफ लाईफ नावाचा प्रोग्राम चालतो आणि आम्ही वेगवेगळ्या विषयांवर काम करतो. त्याच्यातला वन ऑफ the एक विषय आहे की एन्व्हायरमेंट हा विषय. आणि एन्व्हायरमेंटमध्ये काम करत असताना जे हा धामापूर तलाव हा आमचा एक विषय म्हणून आला आणि मग ह्याच्यावर आम्ही बराच अभ्यास चालू केला, काम हे सगळं डॉक्युमेंटेशन आणि सगळं चालू केलं. मग ह्याच्यातला हा जो अद्भुत इतिहास आहे तो हा आपल्या समोर आला.
याच्या पायऱ्या किती आहेत म्हणा मोहम्मद ना?
हो.
हां, मोहम्मद, पायऱ्या किती आहेत याच्या?
ह्याच्याजवळ 32 स्टेप्स आहेत, 32 पायऱ्या आहेत.
तुम्हाला जाता येतं इथपर्यंत?
हां, इथपर्यंत जाते.
बघा बरं जाऊन जरा. तुम्ही म्हणालात की या 32 स्टेप्सचं स्वतःचं काहीतरी वैशिष्ट्य होतं.
हां, म्हणजे ह्या 32 स्टेप्स ज्या आहेत ह्या इंडिकेटर होत्या की पाण्याची लेवल कशी आहे आणि गाव काय होईल त्याचं. म्हणजे 32 स्टेप्सच्या जर खाली पाणी गेलं तर हे गावामध्ये ड्रॉट येईल, म्हणजे दुष्काळ होईल.
हो. दुष्काळ होणार. बरं.
आणि 32 स्टेपच्या वर पाणी गेलं तर हे गाव फ्लडेड होऊन जाईल, पूर येईल गावामध्ये. तर हे इंडिकेटर्स होत्या पायऱ्या. आता हे नंतर रिनोव्हेशन झालं, ब्युटिफिकेशन झालं आणि ही जी जे होती त्या पायऱ्या त्या तशा राहिल्या नाही.
म्हणजे ब्युटिफिकेशनच्या नावाखाली आपण त्याची वाट लावली थोडक्यात.
हां, बरोबर.
तिथे मात्र दगडी दिसत आहेत, त्या दगडी आहेत का ते?
नाही, हे आता त्याच्यावर पूर्ण कॉन्क्रीट घालून त्यांनी असंच पेवर टाकून दिले.
छान.
पूर्वी हा इकडचा छान कातळ दगड होता, चिऱ्याचा दगड होता आणि त्याच्यामध्ये हे स्टेप्स तयार केल्या गेल्या होत्या.
फाईन. आणि या धामापूरचा हा जो तलाव आहे त्याच्याबद्दलची तुमची माहिती काय आहे?
तलावाची जर माहिती आपण जर बघितली तर तलाव हा जो आहे तो हाय अल्टिट्यूडवर आहे, म्हणजे गाव पातळीपेक्षा उंचावर आहे, जेणेकरून हे जे पाणी आहे हे ग्रॅव्हिटेशन फोर्सने पूर्ण गावापर्यंत जाईल आणि त्याला इरिगेशनसाठी त्याचा यूज करता येईल.
उंचावरच आहे.
तर त्यासाठी हा तलाव वरती आहे आणि गाव समाज पूर्ण खाली आहे. त्याच्यानंतर ह्या तलावाचं वैशिष्ट्य आहे की तलाव कधीच आटलेलं नाही इतक्या वर्षभरामध्ये.
400-500 वर्षात. हां.
हां, म्हणजे तलावाचं पाणी कमी होतं जसं जसं उन्हाळा वाढतो एप्रिल मे महिन्यामध्ये, पण तलाव पूर्णपणे सुकला आहे असं कधी इथे झालेलं नाही.
बर.
त्याच्यानंतर ह्या तलावाला घेऊन एक दंतकथा पण सांगितली जाते, जी खूप पूर्वीपासून आणि इव्हन ब्रिटिशांच्या 1880च्या गॅझेटमध्ये पण त्याची नोंद आहे.
दंतकथेची ब्रिटिशांनी नोंद केली आहे.
हां, तर ती कथा एक अशी आहे की गावामध्ये जर काही लग्नकार्य असेल किंवा सण असतील, तर परडी ज्या लोकांना फुलं सोनं लागतं, तर त्यांनी परडीवर फुलं तलावामध्ये सोडायची की नेक्स्ट डे त्याला त्या फुलांच्या बदल्यात सोनं मिळायचं आणि ते सोनं त्यांनी यूज करायचं.
हां. हो.
ज्यांना जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी यूज करायचं आणि त्यांचं काम झालं की त्यांनी ते परत रिटर्न करायचं. ही एक प्रथा होती. पण एका कोणी व्यक्तीने ते रिटर्न केलं नाही, त्यापासून ती प्रथा बंद झाली.
ते मला माहिती होतं म्हणून मी
<laughs>
आपला लोभीपणा काही संपत नाही आहे.
हां.
त्या तलावात ती परडी टाकाय, आपण परडी घेऊन या वकील साहेब, कुणीतरी जरा परडी आपण पण सोडून बघू महाराष्ट्राच्या वतीनं. अरे हे राहू द्या रे, हे जतन करा अशी म्हणून आपण देवीला तर काही सोनं मागणार नाहीत, आपण देवीनं ते सोनं द्यायचं बंद केलेलं आहे. सुंदर असं देवीचं मंदिर आहे, ते तर बघूच आपण. अप्रतिम आहे, म्हणजे कोकण फार अप्रतिम आहे वगैरे आपण म्हणतो, पण मला असं वाटतं की ही जी दंतकथा आहे ना ती निसर्गाशी निगडीत आहे.
हां.
त्याचं संवर्धन ठेवा, देवाबद्दलची भीती बाळगा.
येस, बरोबर. राईट. म्हणजे ॲक्च्युली काय होतं की आपण आपल्या संस्कृतीमध्ये जी ज्या काही दंतकथा, मायथॉलॉजीला खूप महत्त्व आहे, पण आपण ते विसरत चाललो.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या मायथॉलॉजीमध्ये प्रत्येक दंतकथेमध्ये विशेषणं वापरली जातात.
हम्म.
त्या विशेषणाला आपण ॲज it is त्याला फॉलो करतो.
हम्म.
म्हणजे आता आपण तर म्हटलं की सोनं यायचं की लगेच आपल्यासमोर दागदागिने आणि डोळ्यासमोर उभं राहतं.
It's not true.
हां, पण ते सोनं म्हणजे एक माती पण एक सोनं आहे, ज्याला आपण सोन्यासारखी माती, किंवा आपण जसं म्हणतो की धनाची परिभाषा आहे की धन म्हटलं की संतती धन आहे, मृदा धन आहे, वनस्पती धन आहे, जल धन आहे.
हम्म. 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 हम्म.
तर ही धनं विसरून आपण फक्त पैशाच्या मागे लागलोय.
हम्म. हम्म.
तर सेम प्रकार हा होता की हे सोन्यासारखं तलाव आहे जे तुम्हाला समृद्धी देत आहे, तर त्याला जपवणूक करा.
हम्म.
मग जेणे कोणी पूर्वी कदाचित असं काहीतरी व्हायलेशन्स केले असतील ह्या तलावावर वगैरे घेऊन, तेव्हापासून हे तलाव त्यांना कदाचित सोनं द्यायचं बंद झालं.
हम्म. हम्म.
म्हणजे हे कदाचित ही सांगण्याचा उद्देश आहे की तलाव जर तुम्ही जतन नाही करणार तर तुम्हाला त्या गोष्टी पुढे मिळणार नाही.
हम्म. मग एका गोष्टीबद्दल कौतुक आहे, तुम्ही मराठी भाषेचं चांगलं जतन केलंय.
<laughs> नाही नाही, ही
जपवणूक हा शब्द वगैरे ऐकायलाही बरं वाटतं. बर.
ॲक्च्युली कोकणाची संस्कृतीच आहे.
हो
ह्या कोकणामध्ये धर्म ह्या खूप पलीकडे राहतो.
हो, खरंय.
आमची मूळ भाषा मराठी आहे, शिक्षण मराठीतनं झालं आणि जन्मापासून आपण मराठीच बोलतो, त्यामुळे एक वेगळं असून हे बोलणं जरा चुकीचं राहील.
ठीक आहे.
<laughs>
पण मग इथे तुम्ही ह्या जंगलाचा संदर्भ दिला तो कान्होजी आंग्रेंशी, तो कसा संदर्भ आहे?
हां, 1880च्या गॅझेटमध्ये पण ह्याची नोंद आहे की जसं ब्रिटिशांनी शिवाजी महाराजांनी जेव्हा सिंधुदुर्ग किल्ला बांधला, त्याच्यानंतर त्याच्या किल्ल्याचे सुभेदार होते कान्होजी आंग्रे.
हम्म. करेक्ट. हां. हम्म. हम्म. हम्म.
त्या कान्होजी आंग्रेंनी जेव्हा तिकडे बोट लागणार, नाव होडी वगैरे लागणार, होडी तयार करणार, त्यासाठी त्यांनी इकडून
हम्म. नवीन होडी तयार करायच्या आहेत, नावा तयार करायच्या आहेत. हम्म.
इकडचे बरेचसे जी झाडं होती ती त्यांनी तोडून तिकडे घेऊन गेले. आणि मग ह्याच्यामध्ये पण त्या वेळेचा दूरदृष्टिकोन दिसतो की त्यानंतर त्यांनी इकडे आणून बरेचसे टिंबर प्लांटेशन केले. म्हणजे ह्या जंगलामध्ये तुम्हाला बरेचसे टिंबर वूड दिसेल, म्हणजे साग पण ह्या जंगलामध्ये तुम्हाला दिसेल मोठ्या प्रमाणात, जो पूर्वी नव्हता.
जो की पूर्वी नव्हता.
किंदळ अशी झाडं आहेत जी टीक वूड सारखी झाडं आहेत, ही जास्त प्रमाणात इथे दिसतील, जी त्या लोकांनी त्यावेळेपासून इथे परत लागवड केली त्याची. आणि तेव्हापासून हे जे जंगल आहे हे रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून कन्झर्व केलं जातं.
बरं, कान्होजी आंग्रेपासून ते आजपर्यंत हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे.
आजपर्यंत रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. हो.
I hope की रिझर्व्ह आहे म्हणजे खऱ्या अर्थाने रिझर्व्ह आहे.
नाही नाही, आहे बऱ्यापैकी हे जंगल तसं राहिलं आहे आपल्याकडे.
हां, ओके.
आणि ह्याच्यामध्ये आम्ही आता जर डॉक्युमेंटेशन केलं आहे त्याच्यावरून 200हून जास्त प्रजातीच्या वनस्पती इथे सापडल्यात.
हां, ज्या ज्या एंडेमिक आहेत.
नाही, एंडेमिक त्याच्यातल्या जवळजवळ 1 ते 8 ते 10 एंडेमिक आहेत ज्या वेस्टर्न घाट.
एंडेमिक म्हणजे ज्या नाहीशा होत चाललेल्या आहेत अशा अर्थाने की एंडेमिक.
नाही, एंडेमिक म्हणजे ह्या प्रदेश निश्चित आहेत ज्या वेस्टर्न घाटच्या ठिकाणी सापडतात.
हो हो. हम्म, हम्म,
आणि ज्या रेअर स्पेसिस आहेत ते जवळजवळ 6 स्पेसिस आहेत ज्या रेअर आहेत, म्हणजे ज्या रेअर एंडेंजर्डमध्ये येतात, जे आता संपत चाललेले आहेत स्पेसिस.
हम्म. आणि काय त्या स्पेसिसचं वैशिष्ट्य काय?
ते स्पेसिस असे आहेत की ज्या, जसं आपण एक आंबाटी नावाची एक स्पेसिस आहे जी पूर्ण ह्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात सापडते, पूर्ण जगभरामध्ये त्याची जी आहे ती पॉप्युलेशन त्याची कमी होत गेली आहे.
हम्म, हम्म. ओके.
त्या अशा ज्या स्पेसिस आहेत ज्या अशा 4 ते 6 स्पेसिस
पण ह्या सगळ्या याच्यामध्ये काही औषधी गुणधर्म वगैरे?
बऱ्याचशाच आता त्याच्यावर अजून अभ्यास व्हायचा आहे आमचा की कुठल्या औषधी आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टीसाठी कशासाठी वापर केला जातो त्या वनस्पतींचा.
हम्म, हम्म. फाईन.
तर एक वेगळा ॲस्पेक्ट पण त्याच्यामध्ये येईल ह्या वनस्पतींना घेऊन.
बरं. ओके.
पण आम्ही ह्याला एक होल असे एक इकोसिस्टीम म्हणून बघतो की ह्या एकाच प्रत्येक भले नाही की त्या औषधीसाठी असतील, पण प्रत्येक वनस्पती ह्या फूड चेनसाठी खूप महत्त्वाची ठरते.
हम्म, हम्म.
म्हणजे आता आपल्याकडे हॉर्नबिल खूप मोठ्या प्रमाणात सापडतं, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण जातो ते मलबार पाईड हॉर्नबिल आहेत, ग्रेट हॉर्नबिल आहेत.
तो इथे आत्ता पण एक बघा, 2-3 पक्षी गेले उडत.
हां, इथे 2-3 आहेत.
तर हे तेच होते.
हां, हे मलबार पाईड हॉर्नबिल आहे.
क्या बात आहे. आला का आपल्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड? नाही. हां,
हा, तर हा जो पक्षी आहे हा पण वेस्टर्न घाट पासून काहीच प्रमाण आपल्या इथेच आता मगाशपासून आम्ही बघत होतो, तर इथे नेस्टिंग आहे त्यांचं ह्या पिंपळाच्या झाडावर.
आपल्याला दिसेल आपण तिथपर्यंत गेलो तर. हां, कुठे नेस्टिंग दाखवता मला नेस्टिंग त्याचं?
हे पण पिंपळाचं झाड, हा बघूया आपण बघत हे.
हां, हे पिंपळाचं झाड आहे, तिथं त्याचं घरटं आहे.
हा, तिथे त्याचं घरटं आहे, ते नर मादी तिथे जोडीने तिथे असतात.
हां, वा, आपण आता इथे उडत गेलो, आपण ते प्रयत्न करू आणि याच्यावरती चालत पण जाऊया.
हा,
हां, ठीक आहे.
येस,
तर ते हे अशा युरोपातनं येणाऱ्या पण पक्ष्यांच्या प्रजाती इथे आहेत.
पक्षी हो.
बरं. आणि किती कितीपर्यंतचं येतात ते? हो, राहू दे. किती किलोमीटरचं ते प्रवास करून येतात इथे?
हा युरोप म्हणजे आता युरेशियन मार्श हॅरियर नावाचा पक्षी आहे.
या मित्रांनो, तुम्ही दोघंही बरोबर. हां
युरेशियन मार्श हॅरियर नावाचा पक्षी आहे जो युरोपमधनं मायग्रेट करतो.
हां.
आणि त्यानंतर एक सायबेरिया स्टोन चॅट म्हणून आत्ताच आम्हाला,
ओ हो हो, बघा बघा बघा, मागे इथे होते ना दोन.
हो हा तो समोरच बसलाय त्या ह्याच्यावर, हे एकदम सागाच्या झाडावर पुढे ते दोन आहेत बघा समोर.
हां, कुठे? हां, वा, सांगा या पक्षाचं महत्व.
तर हा मलबार पाईड हॉर्नबिल आहे. हा पण एंडेमिक म्हणू शकता ह्याला वेस्टर्न घाटशी. हा पूर्ण जगभरामध्ये फक्त आपल्या वेस्टर्न घाटच्या पट्ट्यांमध्ये सापडतो.
क्या बात आहे.
आणि हे पक्षी नेहमी जोडीमध्ये बस
चला जाऊ आपण खाली, तुम्ही इथेच थांबा. हां, हा जोडीनेच फिरतो. हा इथे समोर ना. अरे क्या बात आहे. या निकेतन, सुपर्ब. हे बघा बरं, कशाला कोकणात मी कोकणात काय यायचं ते हे बघण्यासाठी यायचं, ते इथे आवर्जून यायचं.
इथे पण आता
क्या बात आहे, सुपर्ब. हा हा एंडेमिक आहे.
हा, आणि ह्याला जंगल हा एंडेमिक पण आहे.
एंडेमिक नाही, हा म्हणजे हा झालाय, बर.
आणि हा ॲक्च्युली पक्षाचा वैशिष्ट्य आहे की हा जंगल क्रिएटर पण म्हणतात त्याला.
बरं.
कारण की जसं पिंपळाचं किंवा वडाची जी बी असते ही जेव्हा ह्याच्या वेस्टेतनं बाहेर पडते तेव्हा ते रुजते बी. नॉर्मली ती डायरेक्टली रुजत नाही.
परिचलनामध्ये तो फार महत्वाची भूमिका बजावतोय. वा, ठीक आहे. असे किती पक्षी आहेत?
हे जवळजवळ आता 124 प्रजातीचे पक्षी या इकडे पूर्ण तलावावर सापडतात, पूर्ण धामापूर गावामध्ये.
124 प्रजाती आहेत त्या. बर. आणि मग यांचं जे काही प्रजनन वगैरे होतं ते ह्याच परिसरामध्ये?
हां.
वा, ठीक आहे. आता ही जी रुंदी आहे, ही रुंदी किती आहे साधारणपणे?
ही अजून आता ही जवळजवळ एक 15 मीटरपर्यंत जाईल, इथून ते लास्टच्या टोकापर्यंत.
चला निकेतन, हे पण दाखवूया प्रेक्षकांना की ही जी रुंदी आहे, हा मातीचा तलाव आहे. हे मातीचा भराव टाकून केलेला तलाव आहे. पलीकडच्या बाजूनं मी पाहिलं की त्या तलावावरती ओव्हरफ्लो, ज्याला आपण सांडवा म्हणतो, तो सांडवा त्या बाजूला आहे. असे एकच सांडवा आहे की?
एकच सांडवा.
एकच सांडव्यावरून त्याचं हे हे होतं. ठीक आहे, पक्षाचे हे आहेत आपल्या दृष्टीने महत्त्वाचं. पण आता एकूण हे जे 62 किलोमीटर, 62 एकर, हेक्टर म्हणजे बघा एक एकरमध्ये अडीच एकर,
62 हेक्टर, हो, म्हणजे जवळजवळ 125 एकर पर्यंतचा,
125 एकरपर्यंत हा तलाव आहे.
हो.
आणि हा तलाव आता मला असं वाटतं की मालवण शहरामध्ये पाणी पुरवठा नव्याने वाढवण्याच्या दृष्टीने चर्चेत आला आहे. आता काय इश्यू आहे तो?
आता हाच विषय आहे की शहरं वाढत आहेत, पण शहरं वाढताना जर आपण प्रत्येक गोष्टीचा विचार करतो पण पाण्याचा विचार कोणीच करत नाही. आणि जे गावाकडे राहिलेलं पाणी, ज्या पूर्वजांनी साठवलेलं पाणी आहे ते फक्त घेऊन जायचं, हाच विषय चालू आहे की जेणेकरून जर तुम्ही शहरं वाढताय तर त्या शहराला लागणारे जे रिसोर्सेस आहेत ते पण शहराने स्वतःचे स्वतः तयार करावे, ना की तुम्ही गावातल्याचं शोषण करावं.
हे मंदिराचे पुजारी आहेत? कोण आहेत पुजारी?
नाही, पुजारी आतमध्ये.
आतमध्ये. थोडासा आपण गर्भगृहामध्ये जाऊया. या इकडे वकील साहेब, मला आता मंदिराची माहिती द्या पूर्ण. मोहम्मदकडनं ते घ्या तुम्ही माईक, आणि आपण इकडनं मुख्य प्रवेशद्वार हेच आहे.
हा, समोर ना
समोर. मग आपण तिकडनं जाऊया ना. या तिकडनं, आम्ही येतो तिकडनं, किंवा तुम्ही या इकडनं. या वकील साहेब, हे तुमचेच सहकारी दिसतात.
हो, आम्ही सगळे एकत्र.
एकच या या. अहो आपल्याला सोडायची आहे परडी. हां, असू देत. सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं काहीतरी मागूया की आपण त्यांना.
मग आता मालवण शहराला कारण ह्या शहराला इथून म्हणजे 7 ते 8 गावांना मालवणसह मोठ्या ठिकाणाला हा पाणी पुरवठा केला जातो.
हो.
असू दे, फक्त आवाजाच्या दृष्टीनं ते देऊया आपण त्यांना. तर असं आहे की आत्ता वाद निर्माण झाला आहे तो मला वाटतं हा सभा मंडप आहे.
हो.
बरोबर ना? इथे काय करता तुम्ही?
हा जो सभा मंडप आहे तर ह्या ठिकाणी जे दशावतार असेल किंवा काही कार्यक्रम असतील तर ते सगळे ह्या मंडपात होतात, ह्या सभा मंडपात.
सभा मंडपामध्ये पुजारी आहेत का?
आहेत का?
पुजारी काका आहेत का? आहेत ना? बोलवता त्यांना? तुम्ही जाऊन बोलून बघू जरा एक. तर हा सभा मंडप आहे. हां, त्याच्यानंतर पुढे असेल तो
हा इकडे सभा मंडप, हा इकडे मुखसाळ म्हणतात.
मुखसाळ. आणि ह्याला काय म्हणणार मग?
हा पण एक सभा मंडप, तोच पुढे एक्सटेंड केलेला.
बर.
पण हा जो मेन जो भाग आपण म्हणतो त्याला मुखसाळ म्हणतो.
बर, हा मुखसाळ आहे. बर.
म्हणजे इकडच्या लोकल भाषेमध्ये आपण.
नमस्कार, कसे आहात? नाही तुमचं हो. अरे वा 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 सर, हो thank you. पाहता ना, आता हे पकडा तुमच्या हातामध्ये. आणि हा आहे तो तुमचा सभा मंडप आहे.
हो.
हा ना? याची काही लांबी रुंदी सांगता येईल?
नाही, मी ते काय माप सांगत नाही, हे दिसतंय त्याप्रमाणे.
बरं. आणि मग काय विधी काय असतात? मी मध्ये येऊ शकतो?
हो.
कुठपर्यंत येऊ शकतो?
आता इथपर्यंत येऊ शकता. पुढे मग यांची ट्रस्टची नाही, ट्रस्टने कसं केलंय की त्यासाठी परमिशन म्हणजे त्यांच्याशी बोलून बाकी आतमध्ये जर
सोवळ आहे. हां, बरं ठीक आहे, आम्ही बोलून घेतो. कुठे गेले ट्रस्टचे लोक? ठीक आहे, आपण नंतर त्यांना बोलूया. चला.
होय.
हां, मग आता मधलं सांगा मला.
होय.
हां, तर हा मुख्य गर्भगृह, हा गर्भगृह ना?
हो, गर्भगृहाचा आतमध्ये आहे.
हां.
गाभारा झाला.
ही देवीची मूर्ती.
हो, देवी भगवतीची मूर्ती.
वार्षिक उत्सव काय असतात मग?
देवीकडे वार्षिक दोन्ही अश्विन नवरात्र, चैत्र नवरात्र होते.
हां हां.
त्यावेळेला तुम्हाला पाडव्यापासून सांगतो, चैत्र पाडवा ते रामनवमी या ठिकाणी देवीला देवीची जी आहे ती या पद्धतीने नेहमीची पूजा होतेच. शिवाय पुराण पालखी रात्रीच्या वेळेला होते.
बर.
ती रामनवमीपर्यंत.
बर.
त्यामध्ये कीर्तन होतं, सेवा, रामनवमीचा रामजन्मोत्सव होतो.
हां, बरं.
पालखी, दशावतार नाटक वगैरे हे कार्यक्रम होतात.
बर. ही मूर्ती गंडकी आहे?
तसं काळा पाषाण आहे. हो, हो हो.
काळा पाषाण. आणि मग मूर्ती आता वस्त्रात आहे, त्यामुळं मूर्तीवरती काही शुभचिन्ह वगैरे?
हो. शुभचिन्ह या पद्धतीनेच म्हणजे सांगतो तुम्हाला, महिषासूर मर्दिनी स्वरूप आहे, उभी मूर्ती चतुर्भुज आहे, पायाखाली आहे तिथं तो रेडा आहे, बाजूला सिंह आहे.
बर.
या पद्धतीने आहे. म्हणजे या पद्धतीचंच हे स्वरूप आहे. जे मूर्ती दाखवलेले आहे, शुभचिन्ह असं वेगळं कोणतं काढलेलं तुम्ही कोणतं म्हणता ते?
जसं आमच्या तुळजाभवानीच्या ज्यावरती चंद्र आहे, असे काही शुभचिन्ह, शंख पण आहे तुळजाभवानी. असो, प्रत्येक मूर्ती
हो, पण ही चतुर्भुज त्या शस्त्र दाखवले ते तलवार वगैरे जे त्याचा हे करते.
भगवती आहे,
हो, म्हणजे त्याला राक्षसाला जी मारते त्या स्वरूपात ती दाखवले.
पार्वतीचा अवतार आहे, पार्वतीचाच अवतार ना, पार्वतीचा.
पार्वतीचा अवतार.
आता ह्या ह्या ज्या आहेत ह्या काय, ह्या पालखी सोहळ्याच्या काय आहे?
हे तरंग आहेत.
तरंग.
हो, ज्याला खामकाठी म्हणतात, तरंग म्हणतात.
बर,
हे पालखी सोबत घेतले जायचे शिवाशिमगोत्सव असेल त्यावेळेला.
हां, बर.
हे फार अगोदर चालू होतं, म्हणजे आता आमच्या इथे तरी एक 40 वर्ष झाली की ती प्रथा बंद आहे.
आता प्रथा नाही आहे.
त्यामुळे प्रथा हां, म्हणजे तो सगळा जो शिमगोत्सवाबरोबर किंवा प्रत्येक पालखीचा जो काही कार्यक्रम असायचा वार्षिक, त्यावेळेला ते बरोबर जे घेऊन जायचे, तर ते बंद आहे.
वा,
त्यामुळे तो होत नाही साजरा.
बर. आणि हा जो आहे हा जुना माळवादाचा वगैरे सारखा भाग.
हो, हो, हो.
शिखर, शिखर पण जुनंच आहे. किती वर्ष जुना आहे मंदिराचा इतिहास?
हे आहे 1532 सालचं आहे आणि हे बांधकाम त्यावेळेचं आहे.
बर.
खाली कोबा प्लॅस्टरवर दिलेलंच आहे 1977. कोबा प्लॅस्टर विंडो. बाहेरचा भाग आहे तो शके 1827.
1532 म्हणजे तेव्हा विजयनगरच्या साम्राज्याचा हा भाग आहे.
हं.
आहे तशी नोंद.
ते आता तुम्हाला ट्रस्टी देसाई सांगतील.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
सो मी म्हणालो जसं की हे अप्रतिम मंदिर, जसं मी काल दुमजली एक मंदिर तुम्हाला दाखवलं कोकणातलं, खूपच सुंदर आहे. आणि तसंच महाराज, thank you so much, मी तुमचा आभारी आहे, धन्यवाद.
हो, छान वाटलं. <laughs>
असं आहे की ही आपली काय म्हणू धार्मिक परंपरा, मंदिरं, त्यासोबतच मला महत्त्वाचं वाटलं ते म्हणजे <clears throat> बघा, जिथे जिथे नदी पूर्वाभिमुख होते ना, आजपर्यंतचा इतिहास आहे जो मी बघितला, जिथे मूर्ती पूर्वाभिमुख होते, नदी पूर्वाभिमुख होते, त्या ठिकाणी बरेचसे मंदिरं आपल्याला दिसतात, कारण पूर्वेचं एक महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीनं विचार करता हे असं अप्रतिम मंदिर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक संपदा तुम्हाला इथे पाहायला मिळते. किती गोष्टी मोहम्मदनी मला सांगितल्या. घ्या मोहम्मद, पुन्हा एकदा हे पकडा, तुम्हाला जसं लावलं होतं तसं. आता एकदा आपण एकदा बॅकवॉटरमध्ये इथे तुम्हाला काय काय पाहायला येतं?
बॅकवॉटरमध्ये बॅक साईडला जर आपण गेलो तर पूर्ण
हां, पूर्ण, हां,
शॅलो वॉटर आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला वॉटर बर्ड्स बऱ्याच दिसतात. त्यानंतर जे शेवाळ आहेत बरेचसे, की ज्या जलवनस्पती आहेत ज्या शॅलो वॉटरमध्ये वाढतात. आणि ही एक प्रकारचं वेटलँड आहे, लाईक अ स्पंज.
बर.
जे वेटलँड म्हणून आपण जसं आपण म्हणतो की जंगल हे एक आपल्या ह्याचे फुफ्फुसं आहेत, तसं वेटलँड हे आपली किडनी आहे की जर हे वेटलँड नष्ट होईल तर काही काळानंतर हे पण नष्ट होईल.
हम्म. हम्म.
कारण की वेटलँड हे लाईक अ स्पंजप्रमाणे काम करतं की जे पाणी आहे ते पाणी जास्तीत जास्त आतमध्ये मुरवणं आणि ज्या वेळेला पाण्याची गरज आहे उष्णतेमध्ये तेव्हा ते पाणी रिलीज करणं हे एक मुख्य ते काम करतात.
हम्म. हम्म.
प्लस पाणी फिल्टर करण्याचं काम हे वेटलँड्स करतात.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्यांमध्ये जर बघितलं तर हा वेटलँडचा जो पार्ट आहे तो आपण त्याला बॅकवॉटर म्हणतो, तो मुख्य पार्ट आपल्याला तिथे पाहायला मिळतो.
ओके, ते बॅकवॉटर पण मी पाहिन, पण त्याच्या आधी आपण महाराष्ट्राच्या वतीनं एक परडी इथे अर्पण करूया. मी तर काही सोनं मागणार नाही, पण एवढं तर आपण म्हणू की आपल्याला सुबुद्धी मिळाली पाहिजे. हे काय आहे? हे सगळा ओंगाळवाना प्रकार आहे. आपण ब्युटिफिकेशनच्या नावाखाली जे काही करतोय. आणि पुन्हा तेच आहे की निसर्गप्रेमींच्या मताप्रमाणे की इथे बघा ना, कान्होजी आंग्रेंचा संदर्भ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचा संदर्भ आहे, किती छान असा निसर्ग आहे. कशाला कॅलिफोर्निया वगैरे आपण कोकणाचा कॅलिफोर्निया करू म्हणतो, काही करायची गरज नाही आहे, ते फक्त जतन करू. मी फक्त एवढंच म्हणेन की या निसर्गाचं जतन करण्याची सुबुद्धी आपल्या सगळ्यांना मिळो. मी कोणाला टीका टिप्पणी करणार नाही, एवढं म्हणून मी ही परडी अर्पण करतो. असं करायचं करू ना?
हो, हो, हो हो.
अशी परडी मी अर्पण करतो. I hope की उद्या जेव्हा ही परडी बाहेर येईल तेव्हा आपल्या सगळ्यांना ह्याबद्दलचं जुजबी ज्ञान तरी राहील की आपल्याला हे जतन करायचं आहे. कॅमेरामन निकेतन मानेचं मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. Dhamapur आहे आणि हा जागतिक वारसा असलेला, ऐतिहासिक वारसा असलेला आपला हा धामापूरचा पूल तलाव आहे. थांबूया.